चेहऱ्यासाठी D-Tan यावर आपण बोलूया. D-Tan म्हणजे काय? टॅन झालेली, काळी पडलेली जी की आपली स्किन आहे त्याला आपण जी ट्रीटमेंट म्हणा किंवा त्याच्यावर जी काही प्रोसेस करतो त्याला D-Tan process म्हणतात. म्हणजे थोडक्यात चेहऱ्याचा आलेला काळेपणा, उन्हामुळे, धुळीमुळे, कशामुळे सुद्धा चेहऱ्याला जो काळेपणा आलेला आहे तो दूर करण्यासाठी आपण D-Tan ही प्रोसेस करत असतो. ठीक आहे. तर टॅनिंग घालवण्याचा सर्वात सोपा मार्ग जर कुठला असेल तर तो म्हणजे तांदळाचं पीठ. ठीक आहे. तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि त्या पिठाने चेहरा तुमचा दूध टाकून त्याच्यात किंवा पाणी टाकून चेहऱ्याला फेस वॉशसारखं वॉश करायचं, हाताला वॉश करायचं, याने तुमचं टॅनिंग निघते. परंतु हे तात्पुरतंच निघत असते. जर का तुमचा चेहरा हा रेग्युलरलीच काळा दिसत असेल तर तुम्हाला एका परमनंट फेसमध्ये म्हणा किंवा एका परमनंटली प्रकारचं टॅनिंग झालेलं आहे असं असू शकते. याच्यावर आपण काय काय उपाय करू शकतो? D-Tan काढण्यासाठी स्क्रब हा एक चांगला ऑप्शन आहे. वाफ घेणं हे ऑप्शन आहे. जर तुम्ही पाण्यामध्ये बडीशोप टाकून तुमच्या चेहऱ्यावर वाफ घेतली तर तुमचं टॅनिंग हे बऱ्यापैकी लवकर जाते. हो, हे खरं आहे. चेहऱ्याला स्क्रब केल्याने सुद्धा तुमचं टॅनिंग जे आहे ते जात असते. फेशियल सर्वात चांगला ऑप्शन आहे तुमच्यासाठी टॅनिंग काढण्याचा. हो, मला नेहमी मॅसेजेस येत राहतात की मॅम तुम्ही जे सांगतात ते दाखवत जा, त्यामुळे आम्हाला कळतच नाही की नेमकं काय करायचं, तर ते प्रोडक्ट तुम्ही दाखवत जा असं मला बरेच जण म्हणत असतात. मी टॅनिंगसाठी हा D-Tanवाला स्क्रब वापरते. हा लस्टर मॅजिक कंपनीचा आहे आणि हा खूप स्वस्त आहे आणि हा मला वाटते की हा खूप चांगल्यापैकी हर्बल आहे, म्हणून मी हा D-Tan scrub वापरते आणि मी यांचीच D-Tan क्रीमसुद्धा वापरत असते. त्यामुळे मी बाहेर गेल्यावर माझी टॅनिंग जी आहे ती टॅनिंग रोखली जाते. D-Tanसाठी व्हिटॅमिन सीचं मॉइश्चरायझरसुद्धा तुमच्यासाठी हा खूप चांगला ऑप्शन आहे. हो, ही गोष्ट खरी आहे की टॅनिंगसाठी तुम्हाला मॉइश्चरायझर वापरणं खूप जास्त गरजेचं आहे आणि ते मॉइश्चरायझर व्हिटॅमिन सीचं असायला हवं. टॅनिंग हे का होते? चेहरा न बांधल्यामुळे, चेहऱ्याचा डायरेक्ट धुळीशी संपर्क आल्यामुळे. खूप जणांना मी सांगेल, जर तुम्ही चेहऱ्याला सनस्क्रीन नाही लावलं तर तुम्हाला 100% टॅनिंग होणारच आहे, म्हणजे तुमचा चेहरा हा काळा पडणारच आहे. म्हणून सर्वप्रथम तर चेहऱ्याला तुम्ही सनस्क्रीन लावायला सुरुवात करा. त्यानंतर तुमच्या चेहऱ्याला एक चांगलं मॉइश्चरायझर असणं गरजेचं आहे, जे की व्हिटॅमिन सी युक्त असणार आहे. तुमच्या चेहऱ्याला आठवड्यातून 2 वेळेस D-Tan scrub करायचा. बघा, हा D-Tan scrub, असे या स्क्रबवर नावं असतात आणि हे खूप जास्त ब्रँडमध्ये अवेलेबल नाही आहे. बी फ्रँक, तुम्हाला जर खरं सांगायला गेलं तर खूप कमी कंपनी अशा आहे की ज्यांनी D-Tan scrub काढलेले आहेत आणि D-Tan cream काढलेले आहेत. तर यांनीच D-Tan scrub आणि D-Tan cream ह्या दोघांच्या डब्या सेमच आहे, क्रीमच्या आणि स्क्रबच्या.
तर D-Tan scrub यांनी हा काढलेला आहे. तर ह्या D-Tan scrub तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावू शकतात. अजून कुठल्या कंपनीमध्ये आहे D-Tan? हिमालयामध्ये आहे, जास्त इफेक्टिव्ह नाही आहे आणि थोडासा महाग जातो. VLCC आणि लोटस कंपनीनी सुद्धा D-Tan scrub काढलेला आहे, पण तेच आहे की ह्या कंपन्यांचे स्क्रब हे खूप जास्त महाग जातात, म्हणजे नियर अबाउट 500पर्यंत ते जात असतात, म्हणून ते परवडत नाही. किंवा तुम्ही असं म्हणू शकता त्याचा रिझल्ट आहे, पण त्यांनी तितके आपल्याला अफोर्ड होतील अशा प्राईस त्यांनी ठेवलेल्या नाही आहेत. कमी किमतीमध्ये तुम्ही D-Tan scrub जर म्हणू शकाल तर ते आहे एव्हरयूथचं एक आहे, जे की तात्पुरताच रिझल्ट देते, लाँग लास्टिंग नाही आहे. दुसरं आहे लस्टर मॅजिक, जे तुम्हाला परवडते, हिमालयाचं सुद्धा परवडणारं आहे. ठीक आहे. तर तुम्हाला चेहऱ्याला टॅनिंग काढण्यासाठी स्क्रब करणं गरजेचं आहे, टॅनिंग क्रीम वापरणं गरजेचं आहे, सनस्क्रीन रोज लावणं गरजेचं आहे. आणि मी घरगुती उपायांमध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे की पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये बडीशोप टाकायची आणि त्याची वाफ तुम्ही तुमच्या चेहऱ्याला घ्यायची. नैसर्गिकरित्या तुमचं टॅनिंग हे जवळपास 50 ते 60% निघालेलं असेल. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या पेजला नक्की फॉलो करा. सगळ्यांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षामध्ये स्वतःला चांगल्या सवयी लावा, स्वतःच्या सौंदर्याकडे, स्वतःच्या शरीराकडे नीट लक्ष द्या, चांगलं शिक्षण घ्या आणि आपल्या मुलांनासुद्धा चांगलं शिक्षण द्या. तर नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात आणि आजचं फ्री लाईव्ह सेशन आहे की ह्या नवीन वर्षी कुठल्या कुठल्या नवीन फॅशन्स आलेल्या आहेत आणि त्या अप्लाय करण्यासाठी आपल्याला कुठल्या टिप्स करणं गरजेचं आहे. तुम्हाला पण फ्री लाईव्ह सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट कोर्सेस आणि प्रोफेशनल इंग्लिश कोर्सेस. ज्या पण महिलांना घरबसल्या कमाई करायची आहे त्यांनी शेअर मार्केट क्लासेस लावा. आणि ज्यांना पण इंग्लिश बोलता येत नाही आहे, ज्यांची मुलं इंग्लिश मिडियमला जात आहे आणि त्यांना इंग्लिश बोलता येत नाही, त्या महिलांनी इंग्लिश स्पीकिंग कोर्स करायला अजिबात विसरू नका. तर उद्या पुन्हा नवीन विषयावर भेटूया. तोपर्यंत बाय अँड thank you.